Raigad मधून Alibag Murud तालुक्यामध्ये दोन दिवस अवजड वाहनांना आता बंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेता वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर या दोन दिवशी अवजड वाहनांना बंदी असणार आहे आणि या दोन्ही दिवशी सुट्ट्या आहेत, त्यामुळे पर्यटकांची संख्या वाढू शकते आणि यांचा प्रवास सुखाचा व्हावा यासाठी अवजड वाहनांना ही बंदी घालण्यात आलेली आहे. दोन दिवस त्यामुळे Alibag आणि Murud या तालुक्यांमध्ये अवजड वाहनांना बंदी असेल. पर्यटकांची वाढती संख्या लक्षात घेता आणि वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय या दोन दिवसांसाठी घेतलेला आहे. सध्या सुट्ट्यांचे दिवस आहे आणि समुद्रकिनाऱ्यावर सर्व पर्यटकांची पावलं वळतात. Raigad जिल्ह्यातल्या समुद्रकिनाऱ्यांना अधिक पसंती पर्यटक देताना दिसत असतात आणि अशा वेळी मोठी संख्या पर्यटकांची वाढते, वाहतुकीची कोंडी होत असते आणि अवजड वाहनांमुळे ही कोंडी अधिक होते, त्यामुळे प्रशासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
Zee चोवीस तास.